Sridevi Prasanna सिनेमातील एक धम्माल गाणं लॉन्च झालंय. अर्थात ते गाणं हिंदीच्या सिनेमाच्या माध्यमातून आपल्याला माहिती आहे, पण आपला मराठमोळा संगीतकार अमित राजने जे काही रिक्रिएट केलंय ते गाणं, त्यात इतकी मजा त्याने भरलेली आहे, ते आपण सगळ्यांनी आता एन्जॉय केलं त्या लॉन्चच्या निमित्ताने. तर आपण आता अमितशी बोलणार आहोत. अमित, तुझं खूप खूप स्वागत Lokmat फिल्मीमध्ये.
Thank you so much, thank you so much.
पण मी जसं म्हटलं की इतकं काम मी तुझं पाहिलं, आपण आत्ताच बोललो, आणि ज्या पद्धतीनं तू पुढे पुढे जातोयस आणि जो बदल मला दिसतोय तो कमाल आहे. आणि आत्ताच्या या गाण्याबद्दल बोलूया तर हे रिक्रिएशन गाणं आहे, कुठेतरी ओरिजिनलला धक्का न लावता आपल्याला त्याची एक वेगळी मजा अ, लोकांमध्ये पर्यंत न्यायची आहे. तर या गाण्याविषयी मला जेव्हा तुझ्याकडे आलं तेव्हा तुझे त्यावेळेचे हे काय होते एक्सप्रेशन, की बाबा कसं करणार, काय करणार, काय होती?
खरं जसं आता तू बोललीस की ॲक्च्युली जबाबदारीचं काम होतं, कारण हे गाणं एवढं हिट आहे, हे त्या काळात पण वाजलेलं आणि आत्ताही कुठेही फंक्शन्स असतात तेव्हा तिकडे हे गाणं वाजतं, तेव्हा लोकं नाचतात आणि लोकांच्या म्हणजे आपण असं म्हणू की अ, अ, रक्ता रक्तात ते गाणं भिनलेलं आहे प्रत्येक हे गाणं. त्यामुळे नक्कीच एक जबाबदारी होती की एक ह्या गाण्याला परत रिक्रिएट करणं, पण ॲट अ सेम टाईम त्या गाण्याला कुठेही त्या गाण्याच्या सोलला किंवा त्या ह्याला धक्का लागू देऊ देऊ नये म्हणून हे करणं. ॲट अ सेम टाईम आम्ही अ, त्यात मराठी शब्द घातलेत, कारण मराठी सिनेमा असल्यामुळे त्यामध्ये मराठी गाणं हे असल्यामुळे तर त्या मराठी शब्दांना पण कि कितपत त्यांना वाव द्यायचा आणि at the same time Hindi शब्दांना पण कितपत त्यांना हे करायचं, ह्या सगळ्या गोष्टींचं आम्ही एक बांधलं. क्षितिज पटवर्धनचं खूप मोठं क्रेडिट आहे ह्याच्यामध्ये. आणि अ, आपण जी हुकलाईन बघतो, अरे रे रे मैं तो गया रे दिल भी गया रे, ते फक्त मी एंडला ठेवली आहे, कारण ती एक रिक्रिएट व्हायला की ते परत ते एक मे ते एक टच करायला. पण बाकी आपण बघू तर त्याच्यामध्ये आले अरे अरे रे रे वेडा झालो रे पार गेलो रे, तर हे मुद्दामून ठेवलं आहे, कारण ते आत्ताचं काहीतरी नवीन येईल. त्यामुळे नक्कीच ते करताना खूप अ, अ, एक जबाबदारी होती, पण ॲट अ सेम टाईम मला असं वाटलेलं की हे गाणं चालून जाणार, कारण हे ॲट अ कारण ही मेलडी एवढी स्ट्रॉंग आहे की हे जा चालणार मस्त.
पण याच्यामध्ये जे शब्द आहेत, क्षितिज नाहीये म्हणून मला अ, तुला विचारते की एवढे शब्द आहेत, बाबू सोना आणि इतर जे काही शब्द आहेत ते तुम्ही परफेक्ट बसवले, ते ऐकताना कुठेतरी खटकत नाहीये, त्या म्युझिकच्या ह्याच्यात ते बरोबर वाहत जात आहेत पुढे.
हां.
तर त्याविषयी सांगशील, कारण ॲज अ म्युझिक डायरेक्टर तुला ते किती चॅलेंज होतं?
माझा सतत सातत्याने हा प्रयत्न असतो, माझा किंवा क्षितिज पटवर्धन म्हणा, आमच्या दोघांचाही हा प्रयत्न असतो की अ, आपण आत्ताचे शब्द, आत्ता सध्या काय चाललं आहे यंगस्टर्समध्ये, यूथमध्ये, कारण हे गाणं यूथ गाणं आहे, यूथचं गाणं आहे, ते वाजलं पाहिजे. त्यामुळे ते आम्ही ते मोबाईलमध्ये शोना बाबू शोना, वडिलांचे एस एम एस, अमुक तमुक ह्या गोष्टी खूप अशी स्लँग लँग्वेज वापरायचा प्रयत्न केला आहे आणि ते वर्क होतं. आता मला असं वाटतं की ते यंगस्टर्सना तेच आवडतं आता, त्यामुळे नक्कीच हे यंगस्टर्समध्ये खूप चालणारं गाणं आहे आणि अ, तो न अ, क्षितिजचा ते क्रेडिट आहे.
टिप्स सारख्या कंपनीसोबत काम करायला मिळणं, पण ते जसं म्हणाले कुमार सर की अ, आम्ही खूप त्यांना त्रास दिलाय, तर किती त्रास होता आणि एक तुमच्या किती त्रास दिलाय दिग्दर्शक आणि निर्मात्यांनी?
बघा, त्रास असं नाही म्हणता येणार, हे ॲक्च्युली क्रिएटिव्ह भांडणं होती आमची ती प्रत्येक गोष्टीची. पण ॲट अ सेम टाईम ते एवढ्या वर्षांपासूनची कंपनी आहे ही आणि म्युझिकची कं कंपनीज आहे, त्यामुळे त्यांना जास्त नॉलेज आहे, त्यांना त्या काही गोष्टी जास्त कळतात आपल्यापेक्षा. पण कसं असतं, आता ते पहिल्यांदा मराठीत येत आहेत, त्यामुळे मराठीचं ओव्हरऑल कल्चर काय आहे, म्युझिक काय आहे, ते आता मला म- आम्ही बरेच सिनेमे केले असल्यामुळे आम्हाला माहिती आहे. ते ते डिस्कशन त्या डिस्कशनमध्ये आमचे काही वाद व्हायचे, पण ते आम्ही कुठे ना कुठेतरी एका पॉईंटला येऊन आम्ही थांबायचो आणि मग ते क्रिएटिव्हली आम्ही डिस्कस करायचो आणि मग त्या गोष्टी पुढे ढ- घेऊन जायचो. त्यामुळे ते खूप वर्क झाले. आणि टिप्स बरोबर हे काम करताना मला खरंच आनंद आहे या गोष्टीचा, कारण लहानपणापासून आम्ही मी टिप्सची टिप्सच्या सगळ्या फिल्म्सची गाणी ऐकत राह आलो आहे. ती कंपनी एवढी रेकग्नाइज्ड आहे, त्यामुळे त्यांच्याबरोबर एक पहिली त्यांची मराठी फिल्म, त्याच्यामध्ये आपण एक म्युझिक करतोय, हे त्यांनी कन्सिडर केलं मला, त्या त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
जेव्हा देखा जो तुझे यार हिंदीमध्ये गाणं आलं होतं आणि तेव्हा I don't know तू तेव्हा इंडस्ट्री होतास अ, असशील, पण अ, त्यावेळेला तू किती प्रेमात पडला होतास त्या गाण्याच्या?
मी मी ॲक्च्युली इंडस्ट्रीमध्ये नव्हतो, मी कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगला होतो, पण मी खूप प्रेमात पडलेलो ॲब्स ॲब्सल्युटली. आणि अ, ते गाणं अमित कुमारने गायलेलं मला अजून आठवतं आहे. नंतरमध्ये मिकाने गायलं. सो सो मला मी ॲब्सल्युटली खूप प्रेमात होतो आणि रितेश देशमुख, श्रेयस तळपदे त्याच्यामध्ये होते. तेव्हा नक्कीच अ, अ, तेव्हा मला वाटलं नव्हतं की कधी हे गाणं मला क्रिएट रिक्रिएट करता करायला मिळेल. तो it was like a dream come true असं म्हणू शकतो. पण मला स्वप्नात पण नव्हतं की असं हेच गाणं मला कधीतरी काही वर्षांनी मी म्युझिक डायरेक्टर होणार आहे आणि मला हे क्रि रिक्रिएट करायला मिळणार आहे. तर मजा आली.
आपण गाणं करतो, सगळं छान होतं, पण पडद्यावर ते तितकंच त्याच ग्रँजरने दिसणं पण गरजेचं असतं, तर त्या गाण्याची मजा आणखीन वाढते. आता तू पाहिलं सई आणि सिद्धार्थने त्यात कमाल केलेली आहे, काय सांगशील?
हीच हीच तर मजा आहे ना टिप्स बरोबर काम करायची. मला तेच वाटतं ग्रेंजर, कारण त्यांनी एवढे हिंदी सिनेमे दिलेत हिटवर हिट, तर त्यांना ग्रेंजर माहिती आहे. ते भले जरी मराठी सिनेमा जरी असला तरी मला असं वाटतं की आज त्यांनी जे काही दाखवलं पडद्यावर, आज आपल्याला सई आणि सिद्धार्थ असे मला वाटत नाही कुठल्या गाण्यामध्ये दिसले असतील असे. म्हणजे सई काय दिसते, सिद्धार्थ काय दिसतोय, म्हणजे कमाल. म्हणजे तो एक हिरोइझम आणि त्या सगळ्या गोष्टी, तो लार्जर दॅन लाईफ सेट, हे सगळं आणणं खूप गरजेचं असतं. आणि मला वाटतं मराठी सिनेमाला टिप्ससारख्या कंपनीचं अशी साथ मिळणं हे खूप आत्ताच्या घडीला खूप महत्त्वाची गोष्ट आहे, मला असं वाटतं.